नमस्कार दर्शको, live मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. कोल्हापुरात सध्या विधानसभेची रणधुमाळी सुरू आहे. कोल्हापूर दक्षिण विधानसभामध्ये ruturajpatil आणि अमल महाडिक यांची लढत पाहायला मिळणार आहे. मी सध्या आले आहे गोकुळ शिरगावमध्ये. आपल्यासोबत आहेत गोकुळ शिरगावचे सरपंच चंद्रकांत डांगरे, यांच्याशी आपण या संदर्भात खास बातचीत करणार आहोत. सर, आता गोकुळ शिरगावमध्ये हवा कोणाची आहे?
ruturajदादांची.
ruturajदादांची का?
कारण त्याची कामं तशी आहेत, कामं करण्याची पद्धत त्यांची तशी आहे. आमदार आदरणीय बंटी पाटील साहेब आणि ruturajदादा यांच्या मार्फत आमच्या गावामध्ये गेल्या 4.5 वर्षामध्ये रस्ते असतील, डांबरी रस्ते असतील, कॉन्क्रीट रस्ते असतील किंवा ऑक्सिजन पार्क असेल किंवा असं साखर पूल असतील दोन, हे कामं भरपूर झालेले आहेत 4.5 कोटीच्या वरती. हे सोडून त्यांनी आमच्या गावासाठी तुम्हाला शाश्वत विकासाची कामंसुद्धा यामध्ये केलेली आहेत. ही जर कामं रोज करू करते, शाश्वत कामं करणं महत्त्वाचं असते. त्यामध्ये एक नंबरला काम येतं आमचं हायवेच्या ज्या भुयार मार्गाचं आहे ते किती आता भुयार मला वाटतं रस्ते होऊन मला ते 20-30 वर्ष झाले असतील, भुयार मार्ग आम्हाला झालेला नव्हता. ते आम्ही अडचण मांडल्यानंतर आदरणीय बंटीसाहेब आणि दादाने लक्षात घेऊन दादाने सर्वप्रथम हायवेचे सरसंचालक यांना तिथं घटनास्थळी बोलवून त्यांना माहिती देऊन ते काम मंजूर करून घेतलं. आणि मला ते पेपरला सुद्धा ते काम आलेलं सर्वांनी बघितलं सुद्धा, ते मी बोलतोय असं नाही, पण आता त्यात सध्या काम चालू पण झालेलं आहे ते आता. त्यानंतर दुसरं काम आपलं श्रीकृष्ण मंदिर क वर्गाचं ब वर्ग करणे, कारण ब वर्गाला निधी लाखात येत असतो आणि ब वर्गाला कोटीत असतो आणि क वर्गाला लाखामध्ये येत असतो. आता निधी आमच्या गावाला त्यामुळे भरपूर मिळणार आहे आणि विकास कामं ही पण होणार आहेत. त्यानंतर ग्राउंडचं काम, आपल्या ग्राउंडचं काम सुद्धा दादाने ते मार्गी लावण्याचं धरलेलं आहे.
जे आता भावी आमदार होणार त्यांच्याकडं काय अपेक्षा असणार आहे? गावच्या विकासासंदर्भात काय सांगायचं?
नाही, ठरले आता जे कामं आहेत चालू आहेत ते सुद्धा होणार. आम्ही त्यांच्यात बाकीचा विकास होतो ते करणार. बाहेर आलेला उर्वरित विकास जे आता त्यांनी आम्हाला हे पण दिलेले आहेत. परत काय कामं देणार, किंवा मग आपले श्रीकृष्ण मंदिराचं सुशोभीकरण करणे, त्याचा आराखडा तयार करून त्याचा विकास करणे, हे आम्ही चालू केले कामात, ते आता होणार ते काम.
आमदाराकडं काय अपेक्षा आहेत? काय काय विकास करायला पाहिजे त्यांनी? काय मागणी काय त्यांच्याकडं?
नाही, ते काम त्यांना सांगायला लागत नाही, एवढी कामं ते देतात आम्हाला, आणून देतात कामं त्यांच्या आमदारांची.
तर आपण पाहिल्यात गोकुळ शिरगाव यांच्या जे सरपंच आहेत त्यांनी प्रतिक्रिया दिल्यात आपल्याला. आता दक्षिण विधानसभेमध्ये कोण भावी आमदार होणार हे आपल्याला काही दिवसात समजेलच, पण आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा तुम्हाला काय वाटतंय दक्षिण विधानसभेमध्ये आमदार कोण होणार. कॅमेरा पर्सन अक्षता गुरुसह मी नीता पोदार, live marathi, Kolhapur.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.